नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025साठी मी राजेश मनोहरराव चौधरी, इंद्रायणी नगर, भोसरी आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मयत. असेल मी कदाचित नसेलही मी, असेल मी कदाचित नसेलही मी, मीच माझ्या मयतीला हजर मी, मीच माझ्या मयतीला हजर मी. बघणार नाही मी कोण आले गेले, बघणार नाही मी कोण आले गेले, असणारे सारेच माझे परके आपले, माझे परके आपले. काही आनंदी होतील काही हसतीलही, काही आनंदी होतील काही हसतीलही, काही ओक्साबोक्शी रड रड रडतीलही, काही ओक्साबोक्शी रड रड रडतीलही. गरम पाण्याची आंघोळ नवा पेहराव घालतील, गरम पाण्याची आंघोळ नवा पेहराव घालतील, राजाप्रमाणे सजवून मिरवणूकही काढतील, राजाप्रमाणे सजवून मिरवणूकही काढतील. अंतिम दर्शनाला, अंतिम दर्शनाला हार पुष्प अर्पण करतील, अंतिम दर्शनाला हार पुष्प अर्पण करतील, काही पैसे टाकून पायाशी नतमस्तकही होतील, काही पैसे टाकून पायाशी नतमस्तकही होतील. माझा दहावा तेरावा, माझा दहावा तेरावा थाटामाटात करतील, काही गोड मिष्टानावर, काही गोड मिष्टानावर तावही मारतील, तावही मारतील. घरी मित्र नात्यामध्ये पसरेल, घरी मित्र नात्यामध्ये पसरेल, काही दिवस शोककळा, काही दिवस शोककळा, नंतर कायमची बंद होईल, नंतर कायमची बंद होईल माझ्या नावाची शाळा, माझ्या नावाची शाळा. एखादी छानशी फोटो, एखादी छानशी फोटो लटकेल काही भिंतीवरी, एखादी छानशी फोटो लटकेल काही भिंतीवरी, धूळ पुसण्याचा योग, धूळ पुसण्याचा योग येईल तो वर्षात कधीतरी, येईल तो वर्षात कधीतरी. आता शेवट यावेळी, यावेळी, आता शेवट यावेळी, यावेळी कदाचित असेल मी नसेलही मी, यावेळी कदाचित असेल मी नसेलही मी, मीच माझ्या कमविलेल्या, मीच माझ्या कमविलेल्या भिंतीवर हजर मी, भिंतीवर हजर मी, भिंतीवर हजर मी. धन्यवाद, धन्यवाद.